Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
गावठी दारू बनवणाऱ्या हातभट्ट्यांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. हातकणंगले तालुक्यातील मानगाववाडी आणि दानोळी इथल्या गावठी दारू बनवणाऱ्या हातभट्ट्यांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने छापा टाकला. या कारवाईत कच्चं पक्कं रसायन आणि तयार गावठी दारू असं ब्याण्णव हजाराचं साहित्य जप्त करण्यात आले. तर सात जणांविरोधात जयसिंगपूर आणि हातकणंगले पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. घातक असलेली गावठी दारू बनवण्याचे अड्डे जिल्ह्यात सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली. त्यानुसार विविध पथक तयार करून धडक कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. शनिवारी पहाटे कोल्हापुरातील मोरेवाडी इथं तर हातकणंगले तालुक्यातील मानगाव आणि दानोळी परिसरात सुरू असलेल्या हातभट्ट्यांवर पथकाने छापा टाकला. मानगाववाडी इथल्या पाच ठिकाणच्या हातभट्ट्यांवर छापा टाकून तिथं सातशे पन्नास लिटर कच्चं रसायन, चारशे लिटर पक्कं रसायन आणि दोनशे लिटर गावठी तयार दारू असं सत्तावन्न हजाराचं साहित्य जप्त केलं. या प्रकरणी सागर खोत, संदीप खोत, कुमार खोत, निरंजन भोसले, रोहित माळी यांच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. तर दुसऱ्या पथकानं शिरोळ तालुक्यातील दानोळी इथल्या चव्हाण ओढ्यात सुरू असलेल्या दोन हातभट्ट्यांवर कारवाई केली. या भट्ट्यात जमीन उद्ध्वस्त करून सहाशे लिटर कच्चे रसायन, एकशे वीस लिटर पक्कं रसायन, ऐंशी लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू असं पस्तीस हजार चारशे रुपयांचं साहित्य जप्त केले. हे सर्व साहित्य नष्ट करण्यात आलं. या प्रकरणी अर्जुन चव्हाण, सचिन मंडले यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित व अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार चंदू ननवरे, राजीव शिंदे, शिवाजी जामदार, यशवंत कुंभार, रफिक आवळकर, संजय कुंभार, संतोष पाटील, युवराज पाटील, सतीश जंगम, दीपक घोरपडे, संजय इंगवले, नवनाथ कदम, महेश खोत, प्रवीण पाटील, सोमराज पाटील व अमर शिरडोने यांनी केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.